जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव, तालुका कराड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या आमदार केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर, तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या आमदार केसरी मैदानाच्या गटाच्या चिठ्ठ्याच काढल्या गेल्या आणि गटाच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरची चिठ्ठी गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनमधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमधून सुद्धा निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक एकवीसमध्ये किंवा गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.